तर आत्तापर्यंत आपण गोल्ड ज्वेलरी बघितली, सिल्वरमध्ये काही वस्तू बघितल्या. तर गोल्ड आणि सिल्वरच नाही पण इथे तुम्हाला Imitation Jewellery सुद्धा मिळणार आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं. आता हे मी वेअर केलेलं तुम्ही बघताय, खूप छान असा कोल्हापुरी साज आहे, खूप छान अशा ह्या वेगळ्याच बांगड्या आहेत.
बेल पण
तर हे सगळं Imitation Jewellery आहे.
तिकडे आहे ना क्लॉथ, क्लॉथ आहे
तर ती सुद्धा तुम्हाला इथं वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये मिळणार आहे.
व्हाईट आहे का?
आता ती सुद्धा आपण एक्सप्लोअर करूयात. तर चला, तर आम्हाला सांगा आता तुमच्या या ज्वेलरीबद्दल पण.
आपल्याकडे मोत्याचेही छान दागिने आहेत आणि कल्चरमध्ये आहेत.
अच्छा अच्छा,
याची सेटिंग पण छान आहे आणि कॉपर बेस आहे, त्याच्यामुळे ते खराब होण्याचे चान्सेस फारच कमी आहेत.
ओके, अच्छा,
आणि कल्चर असल्यामुळे त्याचे कलर वगैरे एकदम असे उठावदार दिसतात.
हम्म, येस येस येस, खूप सुंदर वाटतात. आणि त्याच्यामध्ये बघा व्हरायटी खूप छान छान आहे. त्यातला मी घातलेला तर एक आहेच सुंदर असा. तर बघा अदा माय ओन फॅशन ज्वेलरी, म्हणजे स्वतःचं ब्रँडिंग असलेलं त्यांनी आता हे सुद्धा फॅन्सी ज्वेलरीचं कलेक्शन आणलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज बघा तुम्ही, वेगवेगळ्या व्हरायटीज याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला गळ्यातले सेट झाले, हेअर ॲक्सेसरीज झाले, नथ झाले, इयरिंग्स झाले, पेंडंट झाले, चोकर्स झाले, अशा वेगवेगळ्या ज्वेलरी त्यांचं स्वतःचं ब्रँडिंग असलेलं अदा या नावाने मिळणार आहेत. बघा खूप सुंदर असा हा कॉम्बो आहे मोत्यांमध्ये, एकदम प्रीमियम क्वालिटीचा. तर म्हटलं चला घालून बघूयात कसा वाटतोय ते बघायला. वाव, किती सुंदर वाटतोय. खूप सुंदर अशी मोत्यांमध्ये ज्वेलरी सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये बघा खूप छान अशी ही चिंचपेटी आहे. मी हा घातलेला चोकर आहे, लॉंग सेट आहे. अजून तुम्हाला नाजूक चिंचपेटी हवी असेल कमी बॉक्सची तर तशी सुद्धा आहे. खूप सुंदर वाटतात हे मोत्यांचे दागिने.
तन तन्मणी.
आणि याला काय बोलतात, आणि खूप छान असा बघा तणमणी सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहे. शॉर्ट असा हा तन्मणी आहे आणि असे नाजूक इयरिंग सुद्धा त्याच्यावर दिलेले आहेत. बघा खूप सुंदर. हा खोपा नाही, याला बोलतात काटा. खोपा वेगळा आणि काटा वेगळा. तर ते सुद्धा इथे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये मिळणार आहे. की आता ही आर्टिफिशियल तुम्ही विकताय तर मग याची गॅरंटी कशी मिळते आपल्याला क्वालिटीबद्दल किंवा काय?
गॅरंटी म्हणजे आम्ही कस्टमरला देताना सांगतो की तुम्ही ते परफ्यूम किंवा काही केमिकलपासून थोडंसं लांब ठेवा.
अच्छा
जेव्हा तुम्ही पूर्ण रेडी होता, परफ्यूम मारता, त्याच्यानंतर ज्वेलरी वापरा. कधी कधी घामाचाही थोडंसं त्याच्यावर इम्पॅक्ट पडतो.
अच्छा, इम्पॅक्ट होतो. ओके ओके,
हो, तर मग जेव्हा तुम्ही ज्वेलरी काढून ठेवता तर त्या बॉक्समध्ये एक टिश्यू ठेवत जा आणि त्या टिश्यूवरती तुम्ही दागिने ठेवत जा.
अच्छा, ओके, मग ते प्रॉपर राहतात.
हो, म्हणजे दागिन्याची काळजी घेणं तुमची पण जबाबदारी असते.
अच्छा, तर बघितलं.
आम्ही गॅरंटी देतो दागिन्याची आणि काही प्रॉब्लेम नाही त्याला.
बरोबर. अच्छा, मग बाकी एरवी त्याला काय प्रॉब्लेम नाही आहे मग? अच्छा, तर बघितलं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा तुम्ही दागिने इथं घ्यायला येता आर्टिफिशियल, फर्स्ट मी तुम्हाला मेन्शन करते, आर्टिफिशियल ज्वेलरी तुम्हाला याच्यामध्ये कोणताही केमिकल किंवा परफ्यूम यूज नाही करायचे. तुम्ही परफ्यूम मारा आणि त्यानंतर ही ज्वेलरी वेअर करा. आणि जेव्हा तुम्ही ठेवता ही ज्वेलरी तेव्हा तुम्ही अशी कशीही टाकू नका त्याला. ते ठेवताना सुद्धा त्याचं जे प्रॉपर पॅकिंग आहे किंवा त्यांनी ताईंनी सांगितलं की तो टिश्यू पेपर त्याच्यासोबत ठेवा, म्हणजे टिश्यूवरती ठेवा, म्हणजे ती ज्वे ज्वेलरी लॉंग लास्टिंग तुम्हाला जाते, भली आर्टिफिशियल ज्वेलरी असू देत. फिनिशिंग आणि बाकीची गॅरंटी तर ते देणारच आहेत, पण त्याची काळजी घेणं हे सुद्धा आपल्या हातात आहे. तर खूप सुंदर असं ज्वेलरीचं यासुद्धा कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि प्राइस रेंज कशा आहेत तुमच्याकडे याच्या आर्टिफिशियलमध्ये जनरली?
लो प्राईज आहे एकदम, तुम्हाला परवडेल अशी आहे.
म्हणजे हां,
एक साधारण पाचशेपासनं चालू आहेत.
पाचशेपासून आहेत.
हो, पाचशे हजार असे आहेत चालू.
अच्छा, ओके. तर पाचशेपासून तुम्हाला यासुद्धा ज्वेलरी इथं मिळणार आहेत. मग जो जशा तुम्ही डिझाईन्स घ्याल, जशा व्हरायटी घ्याल, तशामध्ये त्याच्या रेंज तुम्हाला वेगवेगळ्या पडणार आहेत. आणि हेच तुमचं स्वतःचं ब्रँडिंग आहे, राईट?
हो हो, अदा my own fashion by new Sanskriti.
अदा my own fashion jewellery. तर स्वतःचं, Yes, तर त्यांनी हे स्वतःचं ब्रँडिंग सुरू केलेलं आहे. या नावाने तुम्हाला ही ज्वेलरी इथे अवेलेबल होणार आहे. तर खूप छान बघा, हा बकुळ हार आहे. हा एक पॅटर्न आहे रेड फिनिशमध्ये, टेम्पल फिनिशमध्ये, आणि जो मी वेअर केलेला आहे तो एक बघा फिनिशमध्ये आहे.
Direct अशा ठेवू आपण.
हे सगळं तुम्हाला वन ग्रॅममध्ये मिळणार आहे.
नाही, बास होतं.
इथे तुम्हाला गोल्ड झालं, सिल्वर झालं, तर अशी वन ग्रॅममध्ये सुद्धा छान छान ज्वेलरी इथे तुम्हाला अवेलेबल होणार आहे.
मोठाच होतो दोन.
आणि या वन ग्रॅममध्ये तुम्हाला इथं वेगवेगळ्या पद्धतीचे हारच नाही तर मंगळसूत्रामध्ये पण भरपूर डिझाईन्स तुम्हाला इथे वन ग्रॅममध्ये मिळणार आहे.
हो.
बघा, खूप छान छान असे मंगळसूत्र आहेत बघा, पट्टीमध्ये सुद्धा इथे मिळणार आहेत तुम्हाला मंगळसूत्र. इव्हन असे लॉंग हार सुद्धा अवेलेबल आहेत. वन ग्रॅममध्ये बांगड्या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर रिअल गोल्डमध्ये आपण इथे कलेक्शन पाहिलंच आहे या आधीच्या व्हिडिओमध्ये. तर वन ग्राममध्ये सुद्धा रिअल गोल्डला लाजवेल असंच कलेक्शन आहे बघा. खूप सुंदर अशा मंगळसूत्रांच्या लॉंग हार, शॉर्ट हार, इवन बांगड्या पण वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये इथं मिळणार आहे. तर आता वन ग्राममध्ये कशा रेंज आहेत, कशा व्हरायटीज आहेत, काय
वन ग्रॅमला आता सध्या चांगलाच रिस्पॉन्स भेटतोय, कारण सोन्याचे दर अगदी गगनालाच भिडलेत.
दर, आणि दुसरं म्हणजे भीती ते पण आहे.
<laughs> हो. हां, म्हणजे तुम्ही कुठे बाहेर म्हणजे बाहेरगावी लग्नाला जाणार असाल तर हा बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला कॅरी करायला आणि बिनधास्त तुम्ही घालू शकता.
हा, येस, बिंदास घालू शकतो. येस, खूप छान
आणि याच्यामध्ये डिझाईन पण अशा अगदी सोन्यालाही मागे सारेल अशा डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
ॲक्च्युली. हां,
आणि ह्याचं कॉपर बेस असल्यामुळे ह्याचे खराब होण्याचे चान्सेस कमीच असतात एकदम, आणि पॉलिश पण चांगलं राहतं.
हम्म. अच्छा,
आणि याच्यामध्ये एक वन ग्रॅम म्हणतात आपण, पण एक साधारण तीनशे ते चारशे मिली सोनं असतं त्याच्यामध्ये, आणि प्लस त्याचं जे पॉलिश असतं त्याच्यामध्ये पण काही सोनं असतं, म्हणून ते वन ग्रॅम असं जास्त प्रचलित झालं.
हम्म. अच्छा, ओके. अच्छा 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 अच्छा,
तर अगदी सोन्यासारख्याच हुबेहूब डिझाईन भेटतात तुम्हाला.
खूप छान आहेत.
आणि आपल्याकडे कलेक्शन अगदी चांगलं आहे वन ग्रॅममध्ये.
खूप छान. बघा, खूप छान छान अशा डिझाईन्स आहेत मंगळसूत्रांमध्ये. तर बघा, मी तुम्हाला लावून दाखवते, खूप छान वाटतात. म्हणजे अगदी सोन्यालाही लाजवेल असे हे वन ग्रॅमचे ज्वेलरी मंगळसूत्र इथं आहेत. मी घातलेला तर तुम्ही बघताच आहात, हा सुद्धा वन ग्रॅम आहे. याच्यामध्ये तुम्हाला हवं असं पॉलिश सुद्धा मिळणार आहे. म्हणजे रेड पॉलिश झालं, परत हे असं प्रॉपर गोल्ड पॉलिश झालं, सगळं मिळणार. रेट कसे आहेत वन ग्रॅमच्या ज्वेलरीचे तरी?
रेट अडीच हजारपासून पुढे आहेत. जर तुम्ही छोटं एम एस घेताय, शॉर्ट एम एस घेताय तर ते अडीच हजारपासून आहे आणि तुम्हाला बायबॅक आहे, एक्सचेंज आहे आणि तुम्हाला पॉलिश पण करून भेटेल.
अडीच हजारापासून. अच्छा अच्छा.
हो.
रिपॉलिशिंग म्हणजे करून मग ते पॉलिशिंगचे चार्जेस वेगळे असतात की कसं?
हो, पॉलिशिंगचे चार्जेस वेगळे द्यावे लागतात तुम्हाला आणि पॉलिश साधारण एक वर्षाने किंवा दोन वर्षांनी ते खराब होतं, तर एवढं आपल्याला वाटत नाही काही की जरी पॉलिश हो.
अच्छा अच्छा. हां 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 एक दोन वर्षाने काय नाही वाटणार.
आणि जर तुम्हाला एक्सचेंज करायचं असेल तर एक वर्ष वर्षामध्ये दोन वर्षामध्ये तुम्ही एक्सचेंज करू शकता किंवा मोडूही शकता तुम्ही.
हम्म. मग एक्सचेंज मग त्याचं अं, आपल्याला परत ते प्राइस.
त्याच्या पॉलिसी ठरलेल्या आहेत आपल्या ब्रँडच्या, त्याप्रमाणे मग ते मोडून घेतलं जातं किंवा एक्सचेंज.
अच्छा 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 अच्छा. ओके.
फक्त तुम्हाला त्याची ती पावती जपणं गरजेचं आहे.
हम्म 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 हम्म.
<laughs>
तर बघितलं, डिझाईन म्हणजे जुनी झाली, तुम्ही कंटाळलात एखाद्या वेळेस डिझाईनला, तर तुम्ही परत काही वर्षांनी येऊ शकता. फक्त पावती तुम्हाला महत्वाची आहे आणि तुम्ही एक्सचेंज करू शकता. म्हणजे ते देऊन त्यांच्या काही पॉलिसीज आहेत, मग ते तुम्हाला प्रत्यक्ष यावं लागेल शॉपला आणि तुम्ही एक्सचेंज सुद्धा करून दुसरी नवीन कोणती ट्रेंडिंगवाली डिझाईन हवी आली, आली असेल ती पण तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. किती छान.
एवढ्या सुंदर डिझाईन आहेत ना की तो मोह आवरत नव्हता, तो एक घालून बघितल्या वाचून. एवढ्या छान छान डिझाईन्स होत्या. ही पण बघा मोहनमाळ आहे, एकदम मोहनमाळ जुना दागिना आणि त्याला मॉडर्न टच दिला होता. किती छान. साडी अगदी सिंपल होती कॉटनची, पण त्याच्यावर हे मोत्यांचे दागिने खूप छान गेले. बघा खूप सुंदर असा तो मोत्यांचा सेट, तोडे आणि नथ, खूप छान असा वेगळाच तो लुक दिसत होता. असेच इथे खूप सुंदर सुंदर तुम्हाला Imitation Jewellery आणि हे दागिने मिळणार आहेत, ज्याची फुल गॅरंटी आहे. त्याशिवाय इथे तुम्हाला असे गिफ्ट आयटम्स सुद्धा मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये शुभचिन्ह, देवी देवतांच्या मूर्ती असतील, फोटो फ्रेम असतील, अशा भरपूर तुम्हाला गिफ्ट आर्टिकल्स इथे मिळणार आहेत, जे तुम्ही रिटर्न गिफ्ट करू शकता कोणाला लग्न कार्यात, शुभ कार्यात. हेच नाही तर तुम्ही स्वतःच्या घरात ठेवण्यासाठी सुद्धा हे गिफ्ट आयटम्स जे आहेत किंवा देवी देवतांच्या मूर्ती असतील हे घेऊन जाऊ शकता. या आधीचा तुम्ही आपला व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये आपण प्युअर गोल्ड, रिअल डायमंड आणि सोन्या चांदीच्या खूप छान छान वस्तू पाहिल्या. हे सुद्धा तुम्ही ॲज अ गिफ्ट किंवा स्वतःसाठी यूज करू शकता. तर या शॉपचा डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलाच आहे. या आधीचा आपला व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो सुद्धा आपल्या पेजवर तुम्ही नक्की पहा.
बघितलं मंडळी, खूप सुंदर असं आपण गोल्ड, सिल्वर इमिटेशन या ज्वेलरीचं कलेक्शन आज एक्सप्लोअर केलं आहे. इवन वन ग्रॅम सुद्धा हे सगळं कलेक्शन तुम्हाला इथं एकदम प्रीमियम क्वालिटीचं हॉलमार्कवालं असं मिळणार आहे. तर कसं वाटलं हे कलेक्शन? जर हे कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि इथे आल्यानंतर आपला रील दाखवून आलात हे सांगायला विसरू नका. डायमंड ज्वेलरीवर जर तुम्ही आपला इथला रील दाखवला आणि इथं जर डायमंड ज्वेलरी खरेदी केली तर तुम्हाला त्याच्यावर फ्लॅट फिफ्टी पर्सेंट मेकिंग चार्जेसवर डिस्काउंट मिळणार आहे. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.